चला काही खास करूया, चला काहीतरी खास करू. आणि खूप सुंदर जीवन आहे हो विद्यार्थ्यांचं, खूप सुंदर जीवन आहे. हे जीवन तुमच्या वाट्याला आलेलं आहे, चांगलं उपभोगा, चांगलं उपभोगा, त्याचा आनंद घ्या, त्याचा आनंद घ्या. कारण हे दिवस परत येत नाही, परत येत नाही. बेसूरला, बेसूरच्या समोर, बेसूरवरून सिरसीला जात असताना रस्त्याचं काम सुरू होतं. तर मी सिरसीला जात होतो, रस्त्यावरती मला एका पोरांनी हात दिला, हात दिला, मला थांबवलं. विद्यार्थ्याची गोष्ट सांगतो, त्यांनी मला थांबवलं आणि तो काय म्हणतो माहित आहे का, सर त्यावेळेस तुमचं ऐकलं असतं ना तर आज मी या रोडच्या कामावर नसतो. मी त्याला काय म्हटलं माहित आहे का, हे जेव्हा तुला उमगलं त्यात खूप वेळ केलीस रे तू, आज तू तू शिकशील की तुझ्या पोराला शिकवशील? कळलं ना मला काय म्हणायचं आहे ते? म्हणजे ताप आणि पश्चाताप या दोन गोष्टी आहे. एकदा वेळ निघून गेली तर पश्चाताप होतो. ताप आला तर डॉक्टरकडे जाऊन औषध घेता येते. पश्चातापावरती तुमच्यापैकी कोणाकडे औषध असेल तर मला सांगा, मी येऊन घेतो वाटल्यास. आहे का? फिर वो याद आता है, काश ऐसा होता तो यार मैं थोड़ी सी अगर अच्छी मेहनत करता तो अच्छे नंबर लाता, अच्छे नंबर लाता तो मैं डॉक्टर होता, इंजीनियर होता, मगर ये काश अड़ गया यार, बहुत बेकार. ये काश हा पश्चाताप तुम्हाला होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, असं जर वाटत असेल तर काश मधला के जो आहे म्हणजे तुमचं नॉलेज वाढवा. काय वाढवा? नॉलेज वाढवा. कोणीतरी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, मॅडमनी सांगितलं की पढ़ते रहना चाहिए. क्या रहना चाहिए? पढ़ते रहना चाहिए. पढ़ने की उमंग कभी कभी नहीं होनी चाहिए, पढ़ते रहो. तो you have to increase your K and म्हणजे knowledge. A means positive attitude, A means positive attitude, S means skills. So paper कसं सोडवायचं मॅडमनी सांगितलं, सरांनी सांगितलं. तो you have to develop your writing skill, कारण वर्षभर शिकलेलं आपल्याला लिहायचं असते आणि म्हणून तुमचं रायटिंग स्किल चांगलं असायला पाहिजे. You have to develop your writing skill. And H means habits. Bad habit पासून स्वतःला दूर ठेवा. जर तुम्ही हे चार के ए एस एच जर अंगीकारले तर कदाचित कदाचित पश्चातापची वेळ आपल्यावरती येणार नाही. आलं का लक्षात? आणि म्हणून वेळी सावध व्हा. माझा तुम्हाला मौलिक संदेश आहे की एकदा वेळ गेली एकदा वेळ गेली ना ती परत येत नाही. कोणी आणून देत असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं की सर मैं तुमको मेरे दो घंटे वापस दिलाता हूं. मी एक छोटंसं उदाहरण सांगतो, छोटंसं, एक ज्यादा देर नहीं लेंगे. स्टँड अप, you you किती घाबरला तो, त्याला असं वाटलं अरे क्या आपदा आ गई है. डेट ऑफ बर्थ सांग तुझी.
चौदा सहा दोन हजार सहा दोन हजार सात.
चौदा दोन हजार सात.
सात.
सर लिखो ना, चौदा दो चौदा
सहा दोन हजार सात.
दोन हजार सात आणि आजची डेट लिहा सर, ऊपर में आज की डेट लिखो बस. अब मैं तुमको समय का एग्जाम्पल बताता. आपल्या जवळ कसं राहते, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, पडताय तो टेक नहीं तो रामटेक, वो हवा में बात नहीं करते. तो एक आलं का लक्षात? हा, म्हणून मी तुम्हाला सांगतो की वेळेचं महत्व काय. सर तीस में से चौदा माइनस करो, सिक्सटीन, ओके. एक में से छह नहीं जाते, वहां ऊपर में बारह लिखो, ऊपर में बारह, बारह और एक तेरह हो गए, तेरह में से छह गए जीरो सेवन, ओके. इधर हाथ का एक ले लो, सात के नीचे, सात के नीचे, ओके. हाँ, पंद्रह में से आठ गए, सेवन, उधर में, हाँ उधर ही वन, हाँ वन, हाँ एक मिनिट. आता पहा, हा पोरगा उभा राहा बेटा, उभा राहा. हा पोरगा सतरा वर्ष सात महिने सोळा दिवसाचा आहे. किती? सतरा वर्ष सात महिने सोळा दिवस. बस भाऊ, याला उद्या विचारा तुझा आज वय किती आहे, काय सांगेल? सतरा वर्ष सहा महिने अठरा दिवस. दोन दिवसांना पुन्हा विचारा, किती सांगेल तो? सतरा वर्ष सात महिने अठरा दिवस, वीस दिवस, एकवीस दिवस. हळूहळू दिवस कमी होतील, मग तिकडे महिना वाढेल. सतरा वर्ष आठ महिने. मला सांगा, वेळ तुम्हाला वाचवता आला का? म्हणून मी तुम्हाला सांगतो की समय का सदुपयोग करो. ये हर इंसान को, हुशार पोराला जास्त वेळ दिलेला नाहीये, दिलाय का? नाही, सगळ्यांना चोवीस तास दिलेले आहे. फक्त चोवीस तासामध्ये त्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं. कितने बच्चे टाइम टेबल से पढ़ाई करते हैं? टाइम टेबल कितने बच्चों ने बनाया? नहीं बनाया होंगे तो अभी बना लो एग्जामिनेशन तक के. और don't waste your valuable time in other activities. पढ़ाई पढ़ाई पढ़ाई, कारण तुम्हाला तुमची मार्कशीट जर चांगली करायची असेल तर ते तुम्हाला करावं लागेल, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. आणि तुम्ही जर नाही केलं तर तुम्हाला तुमचा पश्चाताप होईल, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. कारण मी तुम्हाला सांगितलं की तापावरती डॉक्टरकडे जाऊन औषध घेता येतं, मग कारण तो डेंग्यू असो, मलेरिया असो, अजून कुठला कुठला आहे, तापाचे प्रकार सांगा ना. हा, कुठलाही असो, सगळ्या तापावरती औषध आहे राजो, पण पश्चातापावरती औषध. तो एक ध्यान में आया, this is a turning point. कैसा इसेंशियल है ये साल, ये आपके पता पता चला, बराबर. त्यानंतर गोल सेटिंगचं काय महत्व आहे जीवनामध्ये? जर गोल नसेल तर एखाद्या बस स्टॉपवर उभं राहून आपण कुठे जायचं, कोणी येतं विचारतं कुठे जायचं आहे, माहीत नाही, उभा आहे. अरे इकडे नागपूरला जायचं आहे की चंद्रपूरला, नाही माहिती, उभा आहे. आपण जायचं कुठे आहे, नाही माहिती. अ मग बस स्टॉपवर कशाला उभा आहे, नाही माहिती. तर aim this types of journey is aimless journey and be careful about your own journey. दुसरं महत्वाचं म्हणजे वर्षातून वर्षभर जे काही तुम्ही शिकले ते आपल्याला पेपरमध्ये उतरवायचं असते, पण आपण रायटिंगची प्रॅक्टिस करत नाही. मॅक्झिमम अकरावीच्या पोरांनी लक्षात ठेवा, जास्तीत जास्त writing skill, you have to develop your skill. काश में का स्किल देखे क्या, वो मिटा दिए क्या सर ने? हाँ, उसमें अपने रायटिंग स्किल को तुमको क्या करना है, डेव्हलप करना है. त्यानंतर अ, एक तासाच्या वर अभ्यासाला बसल्यानंतर एक तासाच्या नंतर दोन तीन मिनिटं ब्रेक द्यायचं. त्याच्यामध्ये काही एक्झरसाईज सांगतो, त्या एक्झरसाईज तुम्ही अ, आत्मसात करायच्या. सगळेजण दोन मिनिटासाठी उभे होऊन जा आपापल्या जागेवरती, खडे होऊ जे. हा, आता काय करायचं, बरेच पोरं टाळ्या वाजवत होते. टाळ्या वाजवताना सांगितलं, एक जण असा वाजवत होता, एक असा वाजवत होता, ए कोणी पाहिलं नाही ना. तो तालिया कैसे बजाने की, when you are clapping twenty eight acupressure point. Madam तुम्ही पण उभं राहायचं आहे, हाँ, आप भी खड़े हो जाओ. ये हाथ ऐसे बजाने के और जितनी ज्यादा एनर्जी है उतनी एनर्जी से बना, दो दो मिनट तक के बजते रहना चाहिए. स्टार्ट. Thank you, बैठ जाओ. पहिले आणि आता काय वाटलं? पहिले आणि आता काय काय फरक जाणवला? अरे पहिले तुम्ही बसले होते आणि आता टाळ्या वाजवल्यानंतर काय फरक जाणवला तुमच्यामध्येच? थोडस चैतन्य चैतन्यमय वाटलं, थोडीशी ऊर्जा आली. हा, म्हणून टाळ्या वाजवायच्या राजो. म्हणून ते छक्के जे राहते ना दिवसभर वाजवते, कधी बिमार पडते का ते नाही पडत, म्हणून तुम्ही वाजवत जा.
त्यानंतर कंटिन्यू अभ्यास करताना जर थांबलं तर सर आपके लिए भी वो एक्सरसाइज है सबके लिए. वो खूप पाणी घ्यायचं तोंडामध्ये, थंड पाणी, चांगलं तोंड फुगवायचं आणि डोळ्यावरती थंड पाणी मारायचं. आलं का लक्षात? त्यांनी तुम्हाला जर चष्मा लागला असेल तर तो चष्मा लागणार नाही, कारण अलीकडे आपण सोशल मीडिया, लॅपटॉप, मोबाईलवरती जास्त खेळतो, त्याच्यामुळे डोळ्याची काळजी घेणं फार आवश्यक आहे. जर तुम्ही ती डेली करत राहिले तर तुम्हाला चष्मा लागणार नाही. आणि अभ्यास करताना तुम्ही दोन मिनिटं थंड पाणी डोळ्यावर जर मारलं, चेहरा पुसून घ्या, छानपैकी फ्रेश वाटतं. त्यानंतर दुसरी एक मेथड आहे रिलॅक्सिंग मेथड. ती सांगायला मला कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं लागतात, त्याच्यामुळे ती घेणार नाही, पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. डोळे बंद करायचे, एखादं जे काही गाणं आठवते किंवा चांगलं वाटते ते छानपैकी ऐकायचं, रिलॅक्स व्हायचं, दीर्घ श्वास घ्यायचा आणि परत अभ्यास करायचा. पेपरच्या दिवशी कोणीही जागरण करू नये. जे काही करायचा अभ्यास तो आधी करून टाका. पेपरच्या दिवशी अजिबात जास्त जागरण करू नका, कारण जेवढी झोप आवश्यक आहे तुम्हाला स्वस्थ याच्यासाठी तेवढी झोप आवश्यक असते. अजिबात नाही करायचं, जो होगा वो देखा जाएगा, पण ती वेळच येऊ द्यायची नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. त्याची पहिले हे घ्यायची relaxation. Don't compare with others. दूसरों से अपनी तुलना नहीं करने की. आप अपने आप में अलग हो, आप अपने आप में अलग हो. You have to prove yourself, है ना? तो अपनी कंपैरिजन किसी और से नहीं करने की. और एक बात ख्याल में रखने का, जो कुछ प्रॉब्लम्स रहते हैं ना, no one will manufacture of lock without key, without key. ज्या पद्धतीनं कुलपाची उत्पत्ती किल्लीशिवाय होत नाही, त्याचप्रमाणे कुठलीही गोष्ट without solution problem cannot be arise. And these problems are manufacture not manufacture in the industries, but it are manufactured in our industries of brain. आलं का लक्षात? म्हणून कुठलीच गोष्ट अशक्य नसते. अशक्य कुठली असते? Impossible is the word is found in the dictionary of fool. अशक्य हा शब्द मूर्खाच्या डिक्शनरीमध्ये सापडतो. तुम्ही मूर्ख आहात का? मग तुमच्या डिक्शनरीमध्ये अशक्य शब्द असायला पाहिजे का? Each and everything is possible. You can, yes you can do it. मैं ये कर सकता हूं. मैडम ने बोला ना सत्तर परसेंट, मेरे जैसा रहता तो क्या बोला रहता, मैडम सत्तर नहीं सेवेंटी फाइव लिख के रखो, मैं मिला के पढ़ा. वो कॉन्फिडेंस आपने देना चाहिए.
बहुत अच्छी बात की उन्होंने, दो दो प्राइज दो हजार और एक हजार और आर्ट्स और साइंस के लिए, हाँ, बहुत कम होता है ऐसा. तो वो प्राइज लेने वाला पहला स्टूडेंट मैं रहूंगा, ऐसा आपको लगना चाहिए. कितने बच्चों को लगता है? हाथ ऊपर कीजिए. है क्या एखादा? क्या बात है, अरे जोरदार तालियां भैया इनके लिए. Impossible world is the foundational dictionary of fool. Success perfect, हाँ, success person have painful story. Madam ने अपनी पेनफुल स्टोरी सब सुनाई. कितने बार कितने बार फेल हुए वो? दस बार. एक टीचर बताता, नितीन कराटे एमपीएससी मध्ये आठ वेळा नापास झाला म्हणून हमक्यानं सांगतो तो, आठ वेळा नापास झालो पण एमपीएससी चे क्लासेस घेतो. And without pain there is no gain. Without pain there is no gain. बराबर आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे काही ना काही दुःखदायक स्टोरी असते. एक समीकरण आहे रक्षो, एक इक्वेशन बताता हूं, बहुत इंपॉर्टंट इक्वेशन है. आख म्हणजे तुम्ही तुमच्या शर्टाला, केसाला, आज मला नाही आहे बे, गाठ मारून ठेवा तुम्ही की काय की विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी दशेमध्ये जो व्यक्ती विद्यार्थी दशेमध्ये जो व्यक्ती आराम, ऐश, अय्याशी, आनंद उपभोगतो तो पुढचं सारं जीवन दुःखमय जगतो. कळलं का तुम्हाला? जो विद्यार्थी इमाने इतबारे दुःख भोगतो तो पुढचं पूर्ण आयुष्य सुखात जगतो. तुम्हाला कुठलं आयुष्य जगायचं आहे? दुखी की सुखी? सुखी जर आयुष्य जगायचं असेल तर हे समीकरण जे आहे हे लक्षात ठेवा, त्रिकाल बाधित सत्य है, इसको कोई भी झुठला नहीं सकता, ये बात ख्याल में रखने की. आणि कसं असते ना, easy to जज the mistake of others. दुसऱ्याच्या चुका शोधणं फार सोपं असते, आलं लक्षात? पण ते म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसते पण आप नाही, दुसऱ्याच्या डोळ्यातलं मुसळ दिसते पण आप, हा तेच तर म्हण, हा. तर ते बालपांडे मॅडम कोण आहेत? अच्छा, मग बरोबर आहे, ह्या मांगरूटच्या आहेत ना, त्याच्यामुळे हा दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दि-, मुसळ दिसते पण कुसळ दिसत असंच असते राजा हो. Very diffi very easy.